महाराष्ट्रात पहिलीपासून हिंदी सक्ती करण्याच्या मुद्द्यावरून मराठी जनमानस पेटून उठल्याचं पाहायला मिळालं. मुंबई, पुण्यासह राज्यात इतरत्र मराठी जन खळबळल्याचं ओळखून आणि राज उद्धव या दोन ठाकरे भावांनी मुंबईत एकत्र मोर्चा काढण्याचं जाहीर केलं. वीस वर्षांनंतर दोन ठाकरे बंधूंच्या एकत्रित मोर्चाची जशी सर्वांना उत्सुकता होती तशी सरकारनेही थोडी धास्ती घेतल्याचं दिसलं. कारण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा चाणाक्षपणा दाखवत पावसाळी अधिवेशनाच्या एक दिवस आधी पहिलीपासून हिंदी सक्तीचं विधेयक मागे घेत एक पाऊल मागं घेतलं. सरकारनं माघार घेतल्याची घटना मोठी होती आणि या गोष्टीचा इव्हेंट करणार नाही ते मग ठाकरे बंधू कसले? हिंदी सक्तीचं विधेयक मागे घेतल्याबद्दल आनंद साजरा करण्याच्या निमित्तानं राज आणि उद्धव यांनी आपसातील दोन दशकाचा दुरावा मोडून काढत पाच जुलै रोजी मुंबईत आनंद मेळाव्यात एकमेकांच्या हातात हात गुंफणे ही घटना सत्ताधाऱ्यांच्या मनात धडकी भरवणारी अशीच म्हणता येईल. शिवसेना आणि मनसेच्या कार्यकर्त्यांचं मनोमिलन तर आधीच झालं होतं, परंतु देवेंद्र फडणवीस यांनी आणलेल्या या विधेयकामुळे राज उद्धव एकत्र येणार या गेले दोन दशक सुरू असलेल्या चर्चेला अखेर विराम मिळाला. राज उद्धव एकत्र आल्यानं एकीकडे दोन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये उत्साह संचारला, दुसरीकडे दोन भाऊ एकत्र आले तर महाराष्ट्राच्या राजकारणावर दूरगामी परिणाम निश्चितच होणार आहे. हे परिणाम काय असतील आणि कसे होतील याबाबत आपण जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहतात त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या लाव रे तो व्हिडिओ या मोहिमेनं निवडणुकीच्या प्रचारात रंगत आणली होती. काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस साहेबूत ठरेल अशी भूमिका घेतली होती. राज्यात आघाडीचा प्रचाराचा भार जवळपास राज ठाकरेंनीच उचलला होता. राज ठाकरेंचे व्हिडिओ प्रभावी ठरत असल्याचं लक्षात आल्यानं त्यांना रोखण्याचीच भाजपला गरज वाटू लागली. विधानसभा निवडणुकीच्या प्रचाराला तोंड फुटण्यापूर्वीच राज ठाकरेंना आलेल्या ईडीच्या नोटिसीनंतर राज ठाकरे मोदी सरकारच्या विरोधात व्हिडिओ लावण्याच्या भानगडीत पडले नाही. राज्यात महाविकास आघाडीचं सरकार आल्यानंतरच्या काळात त्यांनी मशिदीवरील भोंगे सारखे विषय घेऊन भाजपला मदत केली. तसंच दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत राज ठाकरेंच्या बिनशर्त पाठिंब्याचा फायदा मुंबईसारख्या शहरात भाजपला झाला. मात्र राज ठाकरेंचे चिरंजीव अमित ठाकरे माहीम विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवत असतानाही त्यांच्यासाठी ती जागा महायुतीनं सोडली नाही. तिरंगी झालेल्या या लढतीमध्ये शिवसेना ठाकरे पक्षानं माहीम मतदारसंघ स्वतःकडे राखला. पॉलिटिकल करेक्ट भाष्य करणारा राज ठाकरेंचा हात कुणाला धरता येणार नाही. दोन हजार एकोणीसमध्ये आघाडीनं आणि त्यानंतरच्या काळात महायुतीनं देखील पाहिलेलं आहे. त्यामुळे त्यांचं आकर्षण सर्वच राजकीय पक्षांना राहिलेलं असलं तरी त्यांच्या मागे भोंगे, उत्तर भारतीय या भूमिकांमुळे काँग्रेस त्यांच्यापासून यापुढच्या काळातही अंतर ठेवण्याची शक्यता आहे. मात्र राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवारांचा पक्ष आणि शिवसेना उद्धव ठाकरेंना मनसे वर्ज्य असण्याचं कारण नाही. राज उद्धव एकत्रीकरणाच्या मेळाव्यात महाविकास आघाडीतील राष्ट्रवादी काँग्रेस डाव्या पक्षांच्या वरिष्ठ नेत्यांनी उपस्थित राहून जाहीर पाठिंबा दर्शवला होता. मात्र मविआचा प्रमुख घटक पक्ष असलेल्या काँग्रेसचा राज्यातला एकही वरिष्ठ नेता राज उद्धव यांच्याद्वारे आनंद मेळाव्यात हजर नव्हताच. काँग्रेसच्या या मेळाव्यातील गैरहजेरीचे अनेक राजकीय अर्थ काढले जात आहेत. याचा मविआच्या एकीवर परिणाम होऊ शकतो. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये याचा काय परिणाम होऊ शकेल याची सध्या जोरदार चर्चा आहे. शिवसेनेतून बाहेर पडून मनसे पक्ष स्थापन केल्यापासून राज ठाकरे यांनी आक्रमकपणे मराठी भाषेचा मुद्दा उचलून धरला आहे. राज्यात सर्व दुकानांवर मराठी भाषेतील पाट्या लावण्याचा विषय मनसेनं जोरकसपणे लावून धरला होता. सरकारी नोकऱ्यांमध्ये मराठी उमेदवारांना प्राधान्य देण्याचा मुद्दा असो की मुंबईत मराठी बोलण्याचा मुद्दा, यासाठी मनसेसारख्या पक्षानं अनेकदा राज्यभर आंदोलनं केली आहेत. दोन हजार आठ साली मनसेनं उत्तर भारतीयांच्या विरोधात केलेल्या हिंसक आंदोलनावर राज ठाकरे यांनाही अटक झाली होती. राज ठाकरे यांच्या भूमिकेमुळे मनसे पक्षानं मुंबईसह पुणे, नाशिक या शहरांमध्ये चांगलं राजकीय पाठबळ मिळालं होतं. याचाच परिणाम म्हणून दोन हजार नऊच्या विधानसभा निवडणुकीत तेरा आमदार निवडून आले होते. दोन हजार बारा साली मुंबई महापालिकेत सत्तावीस नगरसेवक, पुणे महापालिकेत एकोणतीस नगरसेवक तर नाशिकमध्ये चाळीस जागा जिंकून सर्वात मोठा पक्ष ठरला होता. मात्र त्यानंतर मनसेला उतरती कळा लागली. दोन हजार नऊच्या विधानसभेत साडेपाच टक्के मतं मिळवणारा मनसे हा पक्ष गेल्या वर्षी झालेल्या विधानसभा निवडणुकीत दीड टक्क्यांवरती आला. मतांची टक्केवारी ओसरली असली तरी जनमानसावर राज यांचा प्रभाव कायम असल्याचं वेळोवेळी झालेले मनसेचे मोर्चे, सभा यामधून दिसून आलं आहे. त्यामुळे प्रामुख्यानं राज्यस्तरीय राजकारणाचे विषय असलेल्या मुद्द्यांवर उद्धव ठाकरे यांच्या पक्षासोबत त्यांचं एकमत होणं सोपं आहे. परंतु महाविकास आघाडीचा प्रमुख घटक पक्ष असलेल्या काँग्रेसला मात्र राज ठाकरे उचलत असलेले हे सर्व मुद्दे देशाच्या इतर राज्यातील राजकारणात अडचणीचे ठरणारे आहेत. महाराष्ट्रात उत्तर भारतीयांच्या विरोधात वेळोवेळी आक्रमक भूमिका घेणारे राज ठाकरे यांची उत्तर भारतातील हिंदी भाषिक राज्यांमध्ये हिंदी विरोधी नकारात्मक राजकारणी नेत्याची प्रतिमा निर्माण केली आहे. अशातच येत्या नोव्हेंबर महिन्यात बिहारमध्ये विधानसभेच्या निवडणुका होऊ घातल्या आहेत. बिहारमध्ये सत्ताधारी जनता दल, भाजप विरोधातील आघाडी लालू प्रसाद यादव यांच्या राष्ट्रीय जनता दल सोबत काँग्रेस हा मुख्य मित्र पक्ष आहे. त्यामुळे महाराष्ट्रात महाविकास आघाडीत जर काँग्रेस राज ठाकरेंच्या मांडीला मांडी लावून बसत असेल तर त्याच्या बिहारच्या निवडणुकीवर काँग्रेसला थेट फटका बसण्याची शक्यता आहे. आणि म्हणूनच राज ठाकरे यांना महाविकास आघाडीत सामील करून घेण्याला काँग्रेसच्या दिल्लीतील वरिष्ठ नेत्यांकडून विरोध होतोय. राज उद्धव यांच्या आनंद मेळाव्यात काँग्रेसचा एकही नेता सामील न होण्यामागं हे प्रमुख कारण असल्याचं राजकीय वर्तुळात बोललं जात आहे. राज्यात दोन हजार बावीस साली महाविकास आघाडीचं सरकार सत्तेवर असताना राज ठाकरे यांनी मशिदीवरील भोंग्याचा मुद्दा लावून धरला होता. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार कोणत्याही प्रार्थना स्थळावरील भोंग्यातून रात्री दहा ते पहाटे सहा या कालावधीत एक ठराविक डेसिबलपेक्षा अधिक आवाज असता कामा नये. या आदेशाचं उल्लंघन करणाऱ्या प्रार्थना स्थळांवर कारवाई करण्याची मागणी त्यांनी केली होती. तसं न केल्यास मनसैनिक मशिदीवरील भोंगे उतरवतील असा इशारा सरकारला दिला होता. राज ठाकरे हे केंद्रातील भाजप सरकारच्या इशाऱ्यावर मशिदींवरील भोंग्याचा मुद्दा उचलत असल्याचा आरोप त्यांच्यावर करण्यात आला होता. राज ठाकरे यांच्या मशिदीवरील भोंगेविरोधी आक्रमक भूमिकेमुळे देशभरातील मुस्लिम समाजात अस्वस्थता पसरून चिंतेचं वातावरण निर्माण झालं होतं. मनसैनिक मशिदीवरील भोंगे उतरवायला गेल्यास संघर्ष पेटवून सामाजिक सौहार्द बिघडण्याची भीती त्यावेळी व्यक्त करण्यात येत होती. एकीकडे राज ठाकरे हे मराठीच्या मुद्द्यावर उद्धव ठाकरे यांच्यासोबत हातमिळवणी करत असताना त्यांच्या भोंग्याविरोधीच्या भूमिकेचं काय, असा प्रश्न काँग्रेसचे अनेक नेते उपस्थित करत आहेत. राज यांच्यासोबत एकी केल्यानं उद्धव यांना त्यांचा राजकीय लाभ होण्याची शक्यता दिसत असली तरी काँग्रेस पक्षाला मात्र त्यांचा पारंपरिक मतदार असलेला मुस्लिम समाज हा दुरावण्याची भीती वाटत आहे. महाराष्ट्रात येऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राज उद्धव यांची एकी मुंबई, पुणे, नाशिकसह इतर काही शहरांमध्ये राजकीय चित्र बदलणारी ठरेल अशी शक्यता वर्तवण्यात येत आहे. परंतु या ठिकाणी निवडणुकीत काँग्रेस पक्षानं आपली वेगळी चूल मांडल्यास त्याचा फायदा महायुतीला होण्याची शक्यता नाकारता येत नाही. शिवाय महापालिका, जिल्हा परिषद, नगरपालिका या निवडणुकांमध्ये मतदारसंघ अगदी छोटे असल्यानं राजकीय पक्षाच्या राज्यस्तरावरील युत्या किंवा आघाड्या एकत्र येऊन निवडणुका लढतील असंही नाही. अनेकदा आपापले गड राखण्यासाठी विविध पक्ष हे स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये स्वतंत्र मार्गच निवडत असल्याचा इतिहास आहे. त्यामुळं राज यांच्या एंट्रीमुळं राज्यात नवी समीकरणं तयार होणार हे स्पष्ट आहे. या एकूण राजकीय समीकरणांवर जनता तुमचं मत काय आहे हे आम्हाला कमेंटमधून सांगायला विसरू नका. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.